की जय.
पवन
हनुमान महाराज की जय.
ब्रह्मशांती एकनाथ
महाराज की जय.
सद्गुरु भगवान
बाबा की जय. मंदोदरीचे वचन सर्वस्वे मानी कुंभकर्ण, इंद्रजीच वचनाधीन रामार्पण करीती सीता.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगतजननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, राम भक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी सगळे जमलेले माझे रामभक्त आणि माझ्या राम बहिणी यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. संत सज्जना साष्टांग नमन, श्रोते जना लोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञान दान मज द्यावे प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, मी तव दुबळार्ची तसे भक्ती, बोल जरी गंगावती तरी स्वीकारा दखी. या ठिकाणी कथा अशी आहे, काय कथा गोड आहे हं? कारण महानपतिव्रता मंदोदरी आणि लंकेचा राजा रावण दोघांचं संभाषण चालू महाराज. पतिव्रता साधी नसते, पतिव्रतेला स्वप्न या ठिकाणी सांगितलं आणि ते स्वप्न सांगताना त्या माझ्या अगोदरची होती सूचक. हं? मंदोदरी बोले रावणासी, रावणा प्रति मी स्वप्न देखिले राती. वा किती गोड आहे. पुन्हा ते स्वप्न सांगितलं ते ना, आता पुढचं काही बोलत नाही कारण जास्त होतंय, कारण पाचच वय असतात आपल्याला, थोडं सांगायचं असते, बरोबर आहे नाही? आणि सांगितल्यानंतर तिनं तेवढ्याच नाही सांगितलं, पण आपण फाल्गुनच्या महिन्यामध्ये जे मंत्र जप मोठ्यानं बोंबलाली हो दोन्ही दोन्ही हातानं, आता मी काही बोंबलत नाही, काही सांगणारे बोंबलत ती पण कारण ती बोंबलली मोठ्यानं हात धरले लंकेच्या राजाला होती. कथा बरं का, म्हणजे मना नाहीच सांगायला होतं आपण, दोन्ही हात धरले आणि रावण काय आगामी जिताच आहे ना म्हणला, काय म्हणला जिता, पण तिनं स्वप्नामध्ये बघितलं होतं, ते म्हणतो राजा रावण म्हणतो मी जिताच आहे ना, का म्हणून बोंबलायली म्हणून. अशा प्रकारचं आहे महाराज. बोला.
रावण सांगे मंदोदरीसी निवारावया स्वप्न विघ्नासी, आंधी पूजी सदा शिवासी उपचारासी तू आणि.
अशी आणि रावण मंदोदरीला सांगतोय, काय साधा सुद्धा होता का तो लंकेचा राजा रावण? साधा नव्हता महाराज. त्यानं 33 कोटी देवाला बंधनामध्ये घालतो होता. त्याच्या घरी वारा झाडायचं काम करीत होता, अग्नी कपडे धुईचं अग्न करीत होता आणि मोठा असा बलशाली असताना तो लंकेचा राजा रावण. असं म्हणतात की त्याच्यासारखा विद्वान ब्राह्मण पूर्वी झाला नाही, पूर्वी व्हायचा नाही, एवढा मोठा विद्वान होता. आणि त्याला प्रसन्न होऊनच पुन्हा भगवंताला ती लंका देऊन टाकली. सोन्याची लंका आपल्या पांडुरंगाची होती पंढरपूरच्या, कारण ती लंका देऊन कशी टाकली, सुंदर लंका बांधून घेतली माझ्या पांडुरंगानं. बांधायची पूर्ण झाली. बांधायची पूर्ण झाल्यानंतर म्हणले वास्तुशांती करायची. ब्राह्मण कोणही सगळ्यात हुशार. मग चौकशी केली भगवंत देवानं, तर मग त्यांनी अशी माहिती मिळाली की असताना तो ब्रह्मदेवाचा नातू आणि फार विद्वान आहे लंकेचा राजा रावण. मग त्याला बोलवलं, त्याच्या हातानं वास्तुशांती परिपाठ केला आणि देवानं सांगितलं, माग म्हणले तुला काय मागायचं ते, आता प्रसन्न झालो, प्रसन्न झालो, सुख झालं, समाधान झालं भगवंताला. माग मागितल्यानंतर त्यानं काय मागावं, लंकेचा राजा राजा रावणच होता होतो. आम्हाला दुसरं काय द्यायला, ती लंकाच देऊन टाका रे देवा मला. अशा प्रकारचं कथन आहे. आणि म्हणजे काही काही गप्पा नाही त्या, ही सत्य कथा आहे. बोला महाराज तुम्ही.
कार्य गौनी निज गणाई सुगासी राक्षस दुर्मना रावण दाळी अशोक वना सीतेचे यज्ञ करावया.
हो, काय सांगितलं?
मचापा.
रावण त्या ठिकाणी असताना मंदोदरी बरोबर संभाषण करतो. सांगितलं, हे महान पतिव्रते मंदोदरी, आपण काय करू, ह्या विघ्नाचं निरसन करण्यासाठी, विघ्न नाहीस करण्यासाठी आपण महादेवाची पूजा करू म्हणले. महादेवाची पूजा करू. महादेव महान पतिव्रत होती, तिचा विश्वास होता. कोणाच्या? आपल्या मालकाच्या. पतिव्रता म्हणले की पतिव्रता प्रमाण, मालकाचं वचन प्रमाण असते तिला. अशा प्रकारे असणार येते. आणि महा पतिव्रता मंदोदरीचं असणार आणि लंकेचा राजा रावण आणि सांत्वन करतोय, तिला सुख समाधान देण्याचा प्रयत्न करतोय. अशा प्रकारे असणारा लंकेचा राजा रावण आणि त्या मंदोदरी बरोबर आणि त्या ठिकाणी संभाषण करतो. महाराज बोला.
चंद्र भगवान की जय. इंद्रजित अथवा कुंभकर्ण मंदोदरी का बिभीषण यांचे बोले सीता आपण सर्वता जाण न सोडावी.
ए काय केलं हो त्या ठिकाणी? पुढे गेलं. हा.
सातवी बरोबर आहे ना? पाठीमागचे का?